रतन इंडिया ऊर्जा प्रकल्पातील कामगारांना न्याय मिळावा या मागणीसाठी सोमवार चार जानेवारीपासून सुरू असलेलं आंदोलन दुसऱ्या दिवशी अधिक तीव्र झालं. संतप्त कार्यकर्त्यांनी प्रकल्पाला कोळसा पुरवठा करणारी रेल्वे थेट रोखून धरत रेल्वे रुळांवर ठिय्या मांडला. त्यामुळे कोळसा वाहतूक पूर्णतः ठप्प झाली असून रतन इंडियाचा तासाला लाखो रुपयांचं नुकसान होत असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी प्रकल्पाचे चारही प्रवेशद्वार बंद करत व्यवस्थापनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून तरीही परिसरात तणाव कायम आहे. या उपोषणाचे नेतृत्व करणारे भाजप नेते विवेक गुल्हाणे यांची प्रकृती आंदोलनादरम्यान खालावली. सततच्या उपोषणामुळे त्यांना चक्कर येणे आणि अशक्तपणा जाणवू लागल्याने कार्यकर्त्यांमध्ये संताप अधिकच वाढला. दरम्यान आंदोलनस्थळी आमदार राजेश वानखडे यांनी भेट देत उपोषणकर्त्यांना धीर दिला. रतन इंडिया व्यवस्थापनाच्या कामगाराविरोधी भूमिकेचा त्यांनी तीव्र शब्दात समाचार घेतला. कामगारांच्या मागण्यांवर तात्काळ निर्णय न घेतल्यास भाजपकडून अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही त्यांनी दिला. रतन इंडियाच्या शिष्टमंडळाने उपोषणकर्त्यांची भेट घेत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. मात्र लेखी आश्वासनाशिवाय आंदोलन मागे न घेण्यावर उपोषणकर्ते ठाम राहिल्याने चर्चा निष्फळ ठरली. या आंदोलनाला वाघोली आणि डवरगाव येथील स्थानिक नागरिकांनीही पाठिंबा दर्शविला आहे. प्रकल्पातून उडणाऱ्या राखेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून रोजगाराच्या नावाखाली अन्याय होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. एकूणच कामगारांच्या हक्कांसाठी पेटलेला हा संघर्ष आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला असून प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी अजय गुल्हाने, भाजपा तिवसा शहर अध्यक्ष. हे जे कालपासून अ, विवेकजी गुल्हाने यांच्या नेतृत्वात आंदोलन उभं केलेलं आहे, या आंदोलनाला अ, या सोफिया कंपनीत जे सबकॉन्ट्रॅक्टरमध्ये लागलेले लेबर आहे, अशा सात आठ कंपनीच्या अ, युनियनचा म्हणा किंवा मजुरांचा पाठिंबासुद्धा आतापर्यंत मिळालेला आहे. तरीही कंपनीकडून कोणतेच असे ठोस आश्वासन देण्यात येत नाही आहे. ते वरवली फोनवर सांगत आहे किंवा अशीच टॉकिंग करत आहे, पण लिखितमध्ये कोणीच देत नाही आहे. याच्या निषेधार्थ आज आम्ही यांच्या कोळशाच्या गाड्या आणि यांची रेल्वे लाईन ही बंद केलेली आहे.
मी तालुका युवा मोर्चा अध्यक्ष विजय भुयार. जो आमचा रतन इंडिया पॉवर प्लांटच्या समोर आमरण उपोषण व ठिय्या आंदोलन सुरू आहे, त्याचा आजचा दुसरा दिवस. काल आम्हाला कसल्याही प्रकारचा प्रतिसाद रतन इंडिया पॉवर कंपनीच्या प्र प्रतिनिधीकडून मिळालेला नाही. तसेच आमच्या ज्या मागण्या होत्या त्या दोन हजार सतरापासूनचे दोन हजार पंचवीसपर्यंत ग्रॅज्युएटी, त्याचाही आजपर्यंत काहीच यांनी प्रतिसाद देऊन आम्हाला सांगितलेलं नाही. तसेच वाघोलीमध्ये राखेचं मोठ्या प्रमाणात घरावर आणि झाडांवर प्रमाण वाढलेलं आहे. त्या बाया पण आज आमच्यासोबत उपोषणाला बसलेल्या आहे. आज आम्ही सर्व इथे येऊन त्या दगडी कोळशाच्या ज्या ट्रेन आहे त्यांच्या त्या अडवून आमचा निषेध व्यक्त करत आहे. धन्यवाद.